रामकृष्ण हरी माऊली. आज आमचा वारीचा तिसरा दिवस. तर आम्ही या ठिकाणी पर्वती पायरी इथून आता सासवड घाट, दिवे घाटातून सासवडला जाणार आहोत. तर आत्ताच या ठिकाणी महाराज आलेले आहेत. आमच्या आंघोळी सकाळी 4ला उठून आम्ही आंघोळ तीन करून सर्व रेडी होऊन, महिलांचा आवरत नसल्यामुळे जरा वेळ लागला. तुम्ही पाहू शकता सर्वजण आज नेहरूमध्ये आहेत, कारण आज एकादश आहे आणि पुण्यामधून आम्ही निघालो. तुम्ही पाहू शकता RD साहेब, आमचे शिंदे साहेब. हो, सकाळी या ठिकाणी आमची छोटीशी असलेली दिंडी 155 क्रमांक या ठिकाणी रितेश बी येतो येतो म्हणून आज आल्या तर रामकृष्ण हरी. तर या ठिकाणी येऊन आता सुंदर अशी आमची दिवसाची सुरुवात झालेली आहे. अंकल बी आमचे सकाळी लवकर उठून आज मस्तपैकी असं आंघोळ तीन करून रेडी झाल्यात. फक्त आम्ही कपडे कपडे घेत होतो, पण अंकलला पॅन्टच जाणार झाली, जरा पॅन्ट धुकला चान्स, परंतु आम्ही पुढे घेणार आहोत चांगलं.
अहो नंतर तिकडे घेऊ का नाही?
पाटलाची खरी गोष्ट म्हणलं तर पाटील का कपडे असून घाला नाहीत, कारण माहिती आहेत म्हणून घाला नाही त्याने. ठीक आहे, चलते चल द्या. तर या ठिकाणी आपण आता इथून निघणार आहोत. थोड्याच वेळामध्ये आपण स्वारगेट मार्ग नीट हडपसर रस्त्याने जाणार आहोत. त्या ठिकाणी सुंदर असं तुम्ही आम्हाला भेटू शकता.
अरे दिवशी जाऊ घरी व्हायला.
आमच्या गावचे प्रकाश या ठिकाणी सुंदर अशी सेवा यांच्याकडे असते. गंध लावण्यापासून पूर्ण आमची राहण्याची सोय, स्वयंपाक हे सर्व काही करतात.
तिकडे
या ठिकाणी त्यांचं साहित्य पाहू शकता. <laughs> सर्व काही बघा कसं वाटतंय. किती वर्ष झाले हो बघा वारीला? माझ्या अगोदरपासून येतात ह्याने.
8 वर्ष झाले.
मी बघा 2014 पासून माऊलीच्या चरणी सेवा यांची चालू आहे.
2014 पासून.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता सर्वजण आम्ही निघालो आणि आज दिव्य घाटामध्ये एवढी मजा येते, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. चला मित्रांनो जाऊ. तर मित्रांनो आपल्या दिंडीचा नंबर आलेला आहे. तुम्ही आता पाहू शकता या ठिकाणी 154 क्रमांक दिंडी जवळ आलेली आहे. आता 155 155 म्हणून सर्व काही गोंधळ करतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी राहुल पांचाळ आलेले आहेत. या ठिकाणी आमचे माऊली या ठिकाणी आहेत. माऊलीची भेट आमची जुनी ओळख आहे. महत्वाचं ह्या वर्षी आमच्या दोघांचं असं आहे, आमच्या दोघांचं गेल्या वर्षी लग्न झालं नसतं, आता ह्या वर्षी झालंय. चांगली गोष्ट, सर्वांचं माऊलीने आमचं चांगलंच केलेलं आहे म्हणून आम्ही दिंडी न सोडता दरवर्षी येत आहोत. आता 154 क्रमांक झालेले आहे. वा रे वा, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. या ठिकाणी आमचे शेलार मामा भेटलेले आहेत, दरवर्षी सोबत राहतात. ह्या वर्षी आमचे जरा <laughs> आम्हाला सोडून तुकाराम संत जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये ते गेलेले आहेत. तरी अतिशय योगायोगानं आमची सर्वांची भेट झालेली आहे. आणि आता खूप अशी गर्दी असल्यामुळं चला चला हो बाबा आदेश आहेत मागून. तर मित्रांनो चला माऊली, चला चला, चालू आहे चालू आहे चालू आहे.
चला चला माऊली. हा माऊली, एक मिनिट. तर या ठिकाणी खूप अशी गर्दी असते. आता पूर्ण आम्ही लाईनीमध्ये लागोपर्यंत ही गर्दी अशीच राहते कायम. चला पुढे. आता आमचे 155चे दिंडीचे सर्व काही असतील ते एक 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 करत निघालेले आहेत. 154च्या क्रमांकाच्या पाठीमागे आमचे 155 क्रमांक असतो. चला चला माऊली चला, तुम्हाला माना तुळस घेत नाही तुम्ही. चला पुढे. जय हरी जय हरी जय हरी माऊली जय हरी. आमच्या इथे दिंडी 55 क्रमांकचे 155 क्रमांकचे सर्व ही आमचे सदस्य आहेत. चला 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 पुढे पुढे चला. तर अशा पद्धतीने मित्रांनो माऊलीच्या पाठीमागे एका पाठोमागे एक दिंडी चालत असते. या ठिकाणी नियोजन असतं. सर्व दिंड्या पुण्यातील जे काय आहे तिथे येऊन उभा राहतात आणि इथून एक दोन क्रमांक असंच चालू असतात. पूर्ण सिरियल प्रमाणे दिंड्या निघत असतात. खूप अशी गर्दी. माऊलीचा प्रस्थान सकाळी झालेला आहे तरी सुद्धा या ठिकाणी एवढी गर्दी असते. आणि हीच गर्दी तुम्हाला आणखीन किती जरी वेळ थांबले या ठिकाणी तर अशीच गर्दी तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल. अतिशय छान असं. हा करा, आपण गरीब ब्लॉगर आहो जरा होईल मोठं मोठं झाल्यावर घेऊ आपण माईक बीक सर्व घेऊ. गर्दीत जाते आवाज, ध्यान देऊन ऐका, <laughs> ध्यान देऊन ऐका जरा. टाळ मृदंगाचा संघ त्यांचाही महत्वाचा आहे आवाज टाळ मृदंगाचा. केळाचे टरपड पल्ल्यात पडचाल चौकात. सर्व माऊलींना नम्र विनंती आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता आपल्या दिंडी क्रमांकामध्ये लागला. इथून पुढे आता आपण सावकाश गेलं तरी आपल्याला काही टेन्शन नाही. तर मित्रांनो सर्वजण जे गावात आहेत भावी भक्त त्या सर्वांना विनंती आहे, आपण बी या माहोलमध्ये या, इथली भक्ती बघा. अतिशय रम्य असं वातावरण, रोज चालतचा प्रवास असून सहित मन फ्रेश असं वातावरण असतं. सर्वांनी येऊन परमार्थाची गोडी निर्माण करून घ्यावं ही नम्र विनंती. कसं राहतंय, ह्या माहोलमध्ये आल्याशिवाय गोडी लागणं अशक्य आहे. त्यामुळे मी म्हणतो गावात कुणी नमस्ता संसारात अडकून न राहता थोडासा वेळ परमार्थासाठी, देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी दिला पाहिजे. सर्वांनी येऊन आपलं काय थोडा वेळ आयुष्यातून सुख माणसाला मेल्यानंतर सुख भेटतं हे फक्त म्हणतात, परंतु खरंच सुख जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला ह्या वारीतच यावं लागेल. कारण जिवंतपणे जर तुम्हाला स्वर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर एक वेळेस सर्वांनी या ठिकाणी वारीला या आणि इथला आनंद घ्या, हीच नम्र विनंती. रामकृष्ण हरी. चला मित्रांनो, रामकृष्ण हरी माऊली. अतिशय लांबून लांबून माऊली लोक येतात. खरंच माऊली तुमचा अनुभव सांगा, कसं वाटते वारीला आल्यावर?
मला वारीला आल्यावर एकदम प्रसन्न वाटतं.
हा
असं वाटतं वर्षभर एकदा एक दिवसाची वारी वर्षभर ऊर्जा देते अंगात.
हा अतिशय म्हणजे कसं असतं माणसाचं एखादी आवड निर्माण झाली ना. गेल्या वर्षी आमचे ड्रायव्हर बालू काका आलते, ड्रायव्हर होते माऊली गेल्या वर्षी, गाडी घेऊन आलते सोबत. मग त्याने ह्या वर्षी असं म्हणले की आम्ही त्यांनाच भाडं दिलतो, तुम्ही या. त्याने म्हणजे मी नाही ना, मला चला द्यायचे. गेल्या वर्षी मी गाडी घेऊन आलतो, मला चल वाटलं होतं पण वेळ नव्हता. म्हणजे कसं राहतंय, या सहवासात आल्यानंतर एक गोडी लागते माणसाला की बाबा ती आता व्यक्ती 40-50 हजाराचं भाडं सोडून त्या ठिकाणी नको म्हणून या ठिकाणी येतात.
हो.
खरं आहे.
विनयकरांची मुलाखत.
किती वर्ष झाले माऊली येता वारीला?
या वारीमध्ये किती वर्ष झाले?
हा
या वारीत पहिलीच वारी.
हा, बघा बघा,
देहूगावपासून आम्ही
देहू गावून का प्रॉपर?
अगदी आनंदात.
हो, आनंदात. वय काय माऊली?
वय महाराज बाबांचं किती?
माझं वय आता 66 आहे.
अरे बाप, बघा 66 वय आहे.
माझं 54 आहे.
54. बघा ही जोश बघा, आजकालच्या जवान पोरवांना सहित होणं शक्य नाही. असा माणसाचा एक परमार्थाचं कसं राहतंय सुख जे आहे ते सर्व काही एकदम आनंदात राहते माऊली. तुम्ही म्हणतो की तुम्ही जी चुकीच्या मार्गाने इकडे जाताय तिकडे जाताय फिरण्यापेक्षा तुम्ही एक वर्ष या ठिकाणी नक्कीच येण्याचा प्रयत्न करा. काही वेळ आपण दिंडीमध्ये घालवा, ही सर्वांना नम्र विनंती. चला माऊली, कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग बेधडक चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
अजून आहे पुढे अजून
का पुढे अजून जर शक्य झालं तर भरपूर काय बघण्यासारखं आहे, त्यासाठी आपण विशेष ब्लॉग बनवू. तर ही ब्लॉग सासवडच्या घाटामध्ये अजून जरा आनंद घेऊ.
सासवडचा घाट आहे अजून.
चला मित्रांनो, रामकृष्ण हरी. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.